आमचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, तुमच्या माध्यमातून एवढं सांगायचं, जमिनी आता कसं आहे, माळशेज घाटाची इथं जवळ आहे, बरोबर का नाही? पिंपळगाव दोघा धरण आहे इथं, कसं पर्यटनासाठी चांगली गोष्ट आहे इथंची, नाही का? वातावरण चांगलं आहे. मग पर्यटनासाठी जर चांगली गोष्ट आहे, तिथं लोक बाहेरून जमिनी खरेदी करतात, त्याचा आनंद आहे काय 2 रुपये आम्हाला पण इथं कसा रोजगार मिळतो. त्यांनी जर उद्या काही हॉटेल व्यवसाय काय जर चालू केला तर. पण आमचं काय म्हणणं आहे, ज्यावेळेस तुम्ही एखादी जमीन खरेदी करताना चारी बाजूच्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन करा. उगाच अतिक्रमण. आता हा विषय कसा आहे, एक इकडं होतं एक पूर्ण तिथं ते सपाट करायचं म्हणजे ती वेगळं मोजणी आणि परत टेबल पीस करायचा त्यावेळेस वेगळं भरतं, असा विषय. आणि स्थानिक चार लोकांना तुम्ही विश्वासात घ्या ना, तुम्ही एखाद्याला घेणार आणि एकाला दादागिरी करणार, हे आम्ही खपून घेणार नाही. आज कसा तो आज काल एकटा होता म्हणून ठीक आहे, आता आम्ही सगळे ग्रामस्थ एकत्र आलोय. उद्या कसं आहे, तुम्हाला ग्रामस्थांची गरज आहे, सगळी ग्रामपंचायत सगळे आमचे सगळे एकत्र आहे आम्ही सगळेजण. उद्या जर काही विषय झाला तर तुम्हाला काम सुद्धा आम्ही करून देणार नाही. कसं सगळ्यांना विश्वासात घेऊन कामं करा आणि सगळ्यांना विश्वासात घेतली तरच कामं होतील. पण दादागिरीची भाषा इकडे अजिबात करंजाळा करता, करंजाळाचे लोक शंड नाहीत. जर उद्या जर विषय जर वेगळा केला लोकांनी तर त्याला सर्व लोक बाहेरचे जबाबदार असतील.
तुम्ही धमकी देताय का त्यांना?
धमकी नाही देत आम्ही. कसं आहे, तुम्ही आम्हाला प्रेमाने विचारत, आम्ही प्रेमाने तुम्हाला उत्तर देणार. पण तुम्ही जर विषय दादागिरीचा केला, आता हा एकटा होता काल, दादागिरी केली तर दादागिरीचे उत्तर दादागिरी देणार आहे आमच्याकडून. त्यामुळे आमचं एवढंच म्हणणं आहे का तुम्ही जरा सगळेजण सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन त्या गोष्टी करा. उगाच आले कोणतरी येणार, तुम्ही 5-50 पोरं घेऊन येणार, म्हणजे दादागिरी करणार, हे अजिबात खपून घेणार नाही आम्ही. उद्या आमच्याकडे पण 100-150 पोरं आहेत आमच्या गावातले पण, आणि सगळे आमच्या संघटना उद्या रस्त्यावर येऊन सगळ्या गोष्टी करतील. फक्त कसं आहे, सगळ्यांना विचारात घेऊन कामं करा. उगाच लोकांना, उगाच शेतकऱ्यांना त्रास देऊ नका. कसं आहे, तुम्ही 2 रुपये कमवायला तुम्ही करा, शेतकऱ्यांना अजिबात आजूबाजूच्या शेतकऱ्यांना त्रास देऊ नका, एवढीच विनंती आहे आम्हाला फक्त.
आणि त्याचं ते पाठीमागं होतं ते शिंदे प्रकरण काय झालं ते?
ते शिंदे प्रकरण होतं ना, ते पण असाच विषय होता. आता ते प्रकरण त्यांनी सोडून दिलं, त्यांचा कोर्टात विषय चालू आहे आता. तो ज्या दिवशी निकाल लागेल तो निकाल लागेल. पण त्यावेळेस सुद्धा तो प्रकरण यांनी त्यांच्या पद्धतीने सगळ्या ग्रामस्थांना विश्वास घेऊन केला असं ते प्रकरण सुद्धा सॉल्व मॅटर सगळं सॉल्व्ह झालं असं.
कमीत कमी 5 ते 6 शेतकऱ्यांना यांचा त्रास आहे. काय होते, शेतकरी तुकड्यासाठी कसे होते, हे पैशावाली पडत आहेत, त्याच्यामुळे कुणी ना हेच नाही. आता तिकडे शाळेकडे, तिकडे शाळा आहे आमची मराठी शाळा, तिकडे सुद्धा शेजारच्यांचं ना पार यांनी उकरू उकरू बांध नाही ठेवलं का काय नाही ठेवलं.
बरं विषय काय आलाय का, शेतकऱ्यांचा 20 गुंठे समज, एखाद्या शेतकऱ्याचं 20 गुंठे आहे, बरोबर का नाही? त्याला माहित असं वडिलोपार्जित 20 गुंठे आहे, माझ्या माझ्या आहेत नावावरती, ते नक्की 20 गुंठे आहेत का किती माहित नसते त्याला, फक्त ही जमीन माझी आहे. पण ज्यावेळेस मोजणी केल्यानंतर ती जमीन निघते, इकडे निघते किंवा आपल्याकडे निघते, बरोबर का नाही? आणि शेतकरी कशी भात शेती असेल तर ते जमीन कोरून कोरून जरा तो वाढवितात. आता या शेतकऱ्यात तसंच झालेलं आहे, ज्या माणसाने ज्या मालक होता ना, इथं भात शेती होती खाली आणि हा डोंगर भाग होता, त्यामुळे त्यांनी काय केलं, मालरान खणून खणून ते जरा वाढून गेलं. पण त्यावेळेस यांनी मोजणी केली ना, चार लोकांना विश्वास घेऊन त्यावेळेस करायचं होतं ना, तुम्ही 12 वर्षामध्ये तुम्ही झाडं लावली, ठीक आहे झाडं लावली, पण उद्या ते क्षेत्रात झाडं निघाली म्हणजे तुमची झाली का झाडं तुम्ही लावली, पण त्यांना विचारात घेऊन लावली असती तर ते गोष्ट आज झाल्या नसत्या ना एवढ्या. एवढंच आमचं म्हणणं आहे सगळ्यांचं ग्रामस्थांचं.